नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मी कोकणी आकाश मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं पहिल्यांदा. तर मित्रांनो आता मी जी व्हिडिओ टाकणार आहे ना ती चार पाच दिवस अगोदरची आहे. तर आम्ही गेलो होतो आमच्या गावातच, लोकेशन सांगत नाही पण मित्रांनो तिकडे गेलो होतो. तर खेकडेसुद्धा खरं म्हणजे खेकडे पकडण्यासाठीच गेलो होतो आणि तिथे आम्हाला धबधबा भेटला सुंदर असं छान, आणि तिकडचं वातावरण एकदम सुंदर आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि आपल्या कोण चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी आताच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर चला आपण आलो आहे आपल्या लोकेशनवरती. बघा इकडे खाली नदी जाते आणि इकडे पोर आहे, आयुष आहे, इकडे सोमनाथने घरी लावले, वैभव आहे, चोरी आहे इकडं, बघूया. पंधरा मिनिटं अजून काय भेटलंय ना आपल्याला. वैभव आहे, सर्व वेटिंगवर आहे. बघा इथे खाली घरी सुद्धा लावले. बघा पाण्याचा फोर्स सुद्धा जास्त आहे. इकडे वरती मंदिर आहे गावाचं. तर गाईज आपल्याला आता पहिली कुर्ली लागले, बघूया आता कशा पद्धतीने काढतात. मोठे आहे वाटतं, मोठे बोलतात.
हे काढू म्हटलं
हा बघा मित्र, कसरून बघा, कसरून. हा बघा हवेत आहे,
माझी कुठली हा काढतो मला मला काढू देत नाही.
याच्या फाटली मंडळी काढाय.
बारके आहे.
सात किलोची आहे.
पकड.
ओ my God, पकडी सात किलोची, सात किलोची, सात किलोची आहे,
सात किलोची चालू
साडेसात किलोची आहे.
साडेसात किलो
नाही, साडेबारा किलोची आहे वाटतं ती.
एवढी आहे स्वाम्या.
काय खेकडा
आवाज झूम करतो, साडेसात किलो.
भवानी झालेली आहे पहिली माझ्या घरी.
हा घेऊन पण पडेल.
घरी कुठं आहे तुम्ही?
इथं भवानी झाली होती आणि आता बघूया दुसरी पण लागले वाटतं.
तर गाईज तुम्हाला मगाची कुर्ली दाखवतो. हे बघा, हे किती किलो रे आयुषचा?
काही
साडेसात किलो.
साडेबारा.
हम्म. हे बघा बारकीच आहे.
याचा आवाज पण मंडळी पोचत नसेल या आवाजात.
हा आवाज नसेल येत, काय माहित. मित्रांनो सोमनाथी कुर्ली आणले, दाखव सोम्या.
सोम्याने कुर्ले आणला नाही पकडून.
हे बघा वैभवदाला आलंय वाटतं.
मंडळी ह्याच्यात मी कुर्ली घेणार आहे ह्याच्यात.
चल चल जा चल आकाश.
आणि मंडळी कुर्ली गेलेली आहे, पाहू
खाली
हे बघा गेले.
शकता. पहिला मोठा कुर्ला.
चलो
हा कुर्ला बघा मला नेतो.
आता युट्यूबवर आमची पिशवी समजणार आहे.
पहाडो में आ गए हम, पहाडो में.
युट्यूबवर पिशवी समजतील आता.
हा मला पिशवी संपलायला. आणि मित्रांनो बघा आता सोमनाथनी कुर्ली काढली मोठी.
किलोचा काढला नाही.
हे बघा इकडे. सोम्या, एक- आ?
आला.
सोम्या बरोबर आहे. तर मित्रांनो नंतर आल्यावर दाखवतो. तर मित्रांनो हे बघा पोरं इकडे आंघोळ करतायत, मस्तपैकी फोटोशूट वगैरे चालू आहे. देखो गाइस आज हम भी जाते. मोबाईल आहे पिशवी सर्व कुर्ल्या हे नीट रे.
कुठल्या पत्तीत या.
हे बघा आयुष बा इकडं जाऊ येतो. ए पोरांनो कुर्ल्या जातील त्या. तर मंडळी बघा आम्ही आता आहोत धबधब्यावरती. तर पाठीमागं पोरं सुद्धा बघू शकता इकडे फोटोशूट चालू आहे. तर या मस्तपैकी मी पण जातो आता. हे बघा या मस्तपैकी कोकणात धबधब्यातील छोटासा धबधबा आहे.
कोण बघते?
हा बघा इकडे खाली गेले नदी. हे बघा इकडून हा बघा शोरी येतोय. सुंदर व्ह्यू आहे. फोटो काढतो जरा. तर गाईज बघा तिकडे दाखवतो तुम्हाला. हे नीट ते बघा तिकडं भारी आहे एकदम, वाजता व्ह्यू भारी आहे. फोटोशूटला वगैरे आणि चांगला आहे.
फोटो
हो फोटो काढूया फोटो.
फोटो.
पावसाळ्यात यायचं, पण आताच यायचं ह्या ह्याच्यात.
पण तो
हे बघा,
वाव, अमेझिंग.
हे बघा, काय बोद्दावाडीतील धरण बघा. इकडे पोहायला वगैरे चांगलं आहे. इकडे पोरं आहेत. हे बघा. आणि आत्ताच आम्ही आंघोळ सुद्धा करून आलोय मस्तपैकी धबधब्यावरती, तुम्ही बघितलंच असाल. तर मित्रांनो, आता आपण आलो शाळेमध्ये. ही मराठी शाळा Chafe गावातील, पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण आहे. हे बघा, हे आता घरी जातील गाडीवरनं, आपण पण परत येईल वैभवदा न्यायला. हा होय हो. आम्ही काय करू,
तुम्ही नंतर या. नको न्यायला.
चला बाबा, ये बाबा न्यायला ये.
चला आता ह्यांना सोबत तुम्हाला न्या. चला चला त्यांना
तू उम्याला सोबत तू टपरी चालवायला लागेल.
मला अरे उमे तर खाऊ दे. कामाला ठेवेन ना. कामाला ठेव.
नाही, पण त्याला माहिती आहे परवडणार नाही आहे. आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा आणि कोण चॅनलवर नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.